मनापासून धन्यवाद, कारण सर्वांचे मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद. कारण यूट्यूबला आपले तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. हे तुमच्यामुळं शक्य झाले मित्रांनो. असं प्रेम द्या आम्हाला. तुमच्यामुळं मित्रांनो आमचे आज तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, थ्री के. चला मित्रांनो, लाईव्हला शेअर करा आणि तुमच्यामुळं आमचे तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. धन्यवाद मित्रांनो, तुमच्या सपोर्टमुळे आमचे तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आज. धन्यवाद मनापासून. तीन हजारचा आपण टप्पा पार केलेला आहे. आता लवकरच चार हजाराची अपेक्षा आहे. हाय, हाय, हाय. हाय, हाय, हाय. तुमच्या सपोर्टमुळे मित्रांनो आपले आज तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत आपले यूट्यूब चॅनलवर. तुमच्या सपोर्टमुळे आमचे आज यूट्यूब चॅनलवर तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो, असा सपोर्ट. एम एस आज काय आहे स्पेशल? आज आता बाळ डाळ डाळ भात तर घातलाय आपण. काय बनवतो रे? काय अजून बनवतो रे? अजून चालू आहे. लाईक करा. काय बनवतो विचार चालू आहे. भात घातला आहे. लाईक करून घ्या पटकन. काय बनवते विचार करतो. काय बनवतो तुम्हीच सांगा.
डाळ बनवूया आपण, डाळ. डाळ घेऊया, डाळ मस्तपैकी डाळ घेऊया. डाळ थोडीशी डाळ टाकूया आपण. चार चार आपण बनवून घेऊया आपण. दररोज डाळ खाऊन मित्रांनो खरंच कंटाळा. दररोज दोघांपुरती टाक, बरोबर, धन्यवाद. दोघांपुरतीच टाकणार आहे, कारण आता पण इकडे सगळं दोघांपुरती चालू आहे. दोघांपुरतच टाकणार आहे मित्रांनो. मा मावरा आणायचा मग ना, मग नाही, आमचे गणपती चालू आहेत. धन्यवाद स्वप्नील पवार, आमची लाईव्ह दुबईवरून बघतात, दुबई. धन्यवाद. ऋषी, माझ्या वाटणीचं पण टाक. ओके ऋषी बाबा, लवकर जेवाले ऋषी बाबा. बघूया आपण बन बनवूया टमाट्याची कढी. तर मला येते बनवायला, पण मी आज डाळ बनवतो. उद्या पण लाईव्हमध्ये टमाट्याची कढी. चला मित्रांनो, उद्या आपण थोडी चटणी बनवूया. ऋषी भाऊ, तुला काय वाट अगोदर तर श्रावण नव्हता, लग्नानंतर लग्नानंतर सगळं बदलतं मित्रांनो. सगळ्या आपल्या अंगावर हे येतं, जबाबदारी येतात, म्हणून आता लग्नानंतर सगळं निघतोय आता. ओके, लवकर ये ऋषी भावा, लवकर ये, झटकन पटकन ये. पहिलाच कांदा निघाला खराब मित्रांनो. हे आपले स्वस्तवाले कांदे घेतले होते. चला आपण घेऊया आता दुसरा कांदा. बघूया हा तरी कांदा चांगला निघतो का.
अशा प्रकारे आज कांदा चांगला मिडियम निघाला आहे. स्वप्नील पवार, जेवण झालं का? मला पण उपवास करायला हवा. हो बरोबर, उपवास कर लवकर पटपट. पोरी येतोय, थांब जरा, बस स्टँडवर आलोय आता. ओके स्वप्नील पवार, लवकर उपवास पकडा, मग पोरी भेटत नाहीत. तसं काय आता तुम्ही स्वप्नील पवार दुबईवाले आहेत, तर तुम्हाला आता साहजिकच पोरगी भेटणार आहे, कारण का पोरगा दुबईचा म्हटलं की पोरगी कशी पण भेटते. माझं जेवण जेवायचं बाकी आहे. काय बनवलं स्वप्नील पवार? ऋषी बाबा किती टाइम लागेल लवकर सांग, तसं आपण लवकर रेडी करायला. काय म्हण काय माहिती भेटतंय की नाही? भेटणार भेटणार स्वप्नील पवार, नक्की भेटणार. आता आता दुबईवाला पोरगा म्हटलं की पोरगी लगेच चालून येते. स्वप्नील पवार, आता नक्की पोरगी भेटणार, कारण का आता पोरगा दुबईचा म्हटलं की पोरगी आता चालून येते. स्वप्नील पवार आमच्या दुबईवरनं. मी फिश बनवले. ओके चला, धन्यवाद स्वप्नील पवार आमच्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. सतीश टेगडे, काय स्पेशल मेनू? स्पेशल सतीश टेगडे आमच्या लाईव्हला जॉईन झाले, धन्यवाद. काय नाही, डाळ भात चालली आहे, डाळ भात चालू आहे. मित्रांनो, आमच्या चॅनलला तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, हे तुमच्यामुळे शक्य झाले, धन्यवाद. तर असंच सपोर्ट करत राहा आम्हाला. तुमच्या तुमच्या सपोर्टमुळे आमचे आता यूट्यूब चॅनलवर तीन हजार सबस्क्रायबर झाले. सतीश टेगडे, जेवण झालं का? जरा कमेंट करून नक्की सांगा. आणि लाईव्हला जरा लाईव्हला शेअर करा, लाईक अँड शेअर करा. धन्यवाद स्वप्नील पवार. सतीश टेगडे, लाईव्हला जरा शेअर करा. सतीश टेगडे, जेवण झालं का तुमचं? मला कमेंट करून नक्की सांगा. स्वप्नील पवार, गणपतीला या लवकर. गणपतीला गावाला नाही मग काय मजा नाही, मग कामाला काय उपयोग नाही. स्वप्नील पवार असे दुबईला गेलेत. लाईक आणि शेअर करा. धन्यवाद स्वप्नील पवार. सतीश टेगडे, जेवण झालं का? लाईव्हला जरा शेअर करा. सतीश टेगडे, सतीश टेगडे, दोन वर्ष आहे गणपतीला. ओके, दोन वर्ष, दोन वर्षाने आता गणपतीला. ओके, बरोबर ओळखलं स्वप्नील पवार. स्वप्नील पवार बरोबर बोलले, दोन वर्षाने आता गणपतीला. दुबईवाले गेले की नाही, चालू आहे. ओके, स्वप्नील पवार दुबईला गेलेत, तर दुबईवर आमची लाईव्ह Video बघताय, धन्यवाद. अशा प्रकारे कांदा कापून झालाय, आपण टाकतोय कुकरमध्ये, शिजवतो एकदम. सतीश टेगडे, तुमच्याकडे आज जेवण काय स्पेशल? धूम हाय धूम टू हाय धूम, रात को पुलाव बनाया करो. ओके, धन्यवाद. हम बनाते, एक बार बनाया था, खिचडी वगैरे बनाते हैं. ताई कुठे गेली? ताई जॉबवर येते साडेनऊ वाजता, तोपर्यंत मी भात डाळ बनवून ठेवतो. केव्हा गेला दुबईला तो? स्वप्नील पवार, तुम्हाला सतीश टेगडे कमेंट केले. स्वप्नील पवार तुम्हाला कमेंट केले. चला मित्रांनो, लाईव्हला जा, शेअर करा. धूम धूम कॉमेडियन, खाना हुआ क्या आपका? थोड़ा कमेंट करके बताओ. धूम कॉमेडियन, आपका खाना हुआ क्या? थोड़ा कमेंट करके बताओ. धूम कॉमेडियन, चावल आखिर में बनाया करो. ओके, धन्यवाद. नो, धन्यवाद. शेअर करा मित्रांनो, पटपट लाईव्हला जा, शेअर करा. ओके धूम जी, आप जैसे बोल रहे हैं हम लोग. नारियल महाग झाले ना? हो हो बरोबर, नारियल महाग झाले. मी गावावर नारियल आणलेत. वहिनीचं नशीब अवघडलाय नवरा जेवण बनवतोय. मित्रांनो, ती येते कामावरनं, तर आपण म्हटलं Video बनवायचा, यूट्यूब चालू होतोय, तर आपण म्हटलं मदत करूया. निलेश सावंत दादा आमच्या लाईव्हला जॉईन आहेत. काय बनणार आहे? मी डाळ बनवणार आहे आणि भात, बाकी बायको सगळं जेवण बनवेल. निलेश सावंत दादा आमची Video कुठून बघता जरा कमेंट करून नक्की सांगा. निलेश सावंत दादा आमची लाईव्ह Video कुठून बघताय जरा कमेंट करून नक्की सांगा. मिर्ची टमाटर को धोया लिए, हाँ धोते हैं. ये देखो, टमाटर धोया था, ये मिर्ची भी धो रहा हूँ. ये मिर्ची है. रत्नागिरी निलेश सावंत दादा धन्यवाद. निलेश सावंत दादा, तुमचं जेवण झालं का जरा कमेंट करून नक्की सांगा आणि लाईव्हला जरा शेअर करा जेणेकरून आणि आपल्या यूट्यूबला तुमच्या सपोर्टमुळे तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. निलेश सावंत दादा, रत्नागिरीमधून Video कुठून बघता जरा कमेंट करून नक्की सांगा. रत्नागिरी Video आमची कुठून बघताय जरा कमेंट करून नक्की सांगा. आम्ही यायचं का टेस्टिंग करायला जेवण? नक्की यायचं. माझी आजची डाळ काय खाय एक नंबर, माझ्या पप्पांना जाम आवडते. माझ्या आजची डाळ माझ्या पप्पांना जाम. पंडित, हाय पंडितजी, लाईव्ह मध्ये जॉईन झाल्यावर धन्यवाद. पंडित हाय जी, पंडित सावंत, निलेश सावंत शेजारी तुमच्या शेजारी म्हणजे कुठे जरा कमेंट करून नक्की सांगा. निलेश सावंत दादा, काय टाइम आला भाऊ? काय टाइम आला भाऊ म्हणजे काय निलेश पंडित दादा, काय समजलं नाही. काय टाइम आला भाऊ? नाही पंडित दादा, कसं आहे, आम्ही चॅनल यूट्यूब चॅनल चालवतो, तर बायको रात्री येते साडेनऊ वाजता, तर चॅनल ब Video बनवायच्या, तर आपण आम्ही एकमेकांना मदत करत असतो. चला चला पंडित दादा, आणि बायकोला मदत करणं मला वाटतं काही मोठी चूक नाही आहे, चांगलं काम आहे.
चला शेअर करा. अच्छा वहिनी आल्या नाही? नाही, आम्ही Video बनवतो, यूट्यूब चॅनल चालवतो आणि कसं आहे पंडित दादा, यूट्यूब कर करतो, Video Video बनवतो आणि ती येते लेट. तो पण म्हटलं मी भात डाळ बनवतो, ती आल्यावर भाजी बनवते. कधी कधी मी भात बनवतो आणि नंतर मग आमचं जेवण वगैरे झालं की आम्ही Video बनवतो. त्याला लाईव्हला जरा शेअर करा पटकन. हा अच्छा वहिनी आल्या ना? नाही आल्या ना? चला पंडित दादा तुमचं जेवण झालं का जरा कमेंट करून नक्की सांगा. दोन दिवस घरीच आहे. ओके सतीश टेकरे, दोन दिवस घरी का आहे ते जरा कमेंट करून नक्की सांगा. कारण का पाऊस तर आज तर पाऊस एवढा भरपूर लागत नव्हता मला वाटतंय. धन्यवाद मित्रांनो तुमच्या सपोर्टमुळे आमच्या बावनदी ओके बावनदीवरून आमची Video बघतायत समजलं. तुमच्या बाजूचेच आम्ही शेजारी आहोत. निलेश सावंत दादा तुळसणी. चला निलेश सावंत दादा बनवा, खारट करू नका, मजे झाले नाही. एकदम जबरदस्त मी बनवतो, जबरदस्त. आणि माझ्या पप्पांना पण मी डाळ केलेली आवडते. चला माझ्या हात कुकर तुटला, जरा भेळ लावून घेऊया. हो निलेश सावंत दादा गणपतीची तयारी चालू झाली की नाही जरा कमेंट करून नक्की सांगा. निलेश सावंत दादा गणपतीची तयारी चालू की नाही? कधी येणार गावाला? गणपतीला येणार मी गावाला. मला मागच्या वेळी मला सुट्टी लेट भेटली होती, यावेळी भेटली सुट्टी. यावेळी गणपती पाऊस मला वाटतं यावेळी गणपतीला पाऊस भरपूर येणार आहे असं वाटतंय, बरोबर ना निलेश सावंत दादा? बावनदीला पाणी भरलं होतं का निलेश सावंत दादा?
निलेश सावंत दादा, नाही गेला पाऊस. हो बरोबर, पाऊस गेला. तुटला. ओ my God. चला, कमी नाही गेला पाऊस. ओके, धन्यवाद. चला मित्रांनो, शेअर करा. फुल पाणी भरून भरपूर पाणी आले होते. ओके, नाही गेला पाऊस. मी पण निलेश सावंत दादा, ट्रेन बंद झाल्यावरून ट्रेन मी लाईव्ह केलं होतं, मी चालत गेलो होतो स्टेशनवरून. घाटकोपर ते दोन स्टेशन मी पुढे चालत गेलो होतो काल. माझी लाईव्ह Video असेल यूट्यूबला चॅनल जाऊन चेक करा. काल भरपूर पाऊस होता, ट्रेन बंद झाल्या होत्या आणि आम्ही अक्षरशः दोन तीन स्टेशन चालत आलो आहे. माझी लाईव्ह Video असेल. फुल पाणी फुल पाणी भरपूर पाणी आले होते. ओके, नाही गेलं पाऊस. ओके, हाय थोडा पाऊस हलका आहे, जास्त नाही आहे. चला निलेश सावंत दादा, बाकी काय बोलताय कमेंट करून नक्की सांगा.
काय बोलत ते आपण बोलते.
आता हो का? हो हो, माझी लाईव्ह Video असेल बघा, मी चालेल चालत गेलेली लाईव्ह Video आहे केलेली. चला मित्रांनो, लाईव्ह शेअर करा. मजेत बाकी. ओके, चला मित्रांनो, धन्यवाद निलेश सावंत दादा, एवढा टाइम आमच्या लाईव्हला तुम्ही जॉईन आलात आणि आमच्याशी गप्पा मारलात. बाकी साहेब बाई साहेब कुठे आहेत? जॉबला गेले, तिची सेकंड शिफ्ट आहे, ती घरी येईपर्यंत साडेनऊ होतात. मग म्हटलं आपल्याला Video पण बनवले जातात, पण आपण तोपर्यंत भात डाळ बनवूया, ती आल्यावर भाजी बनवते. कसा बरोबर केलं की नाही जरा कमेंट करून नक्की सांगा. आम्ही मिळून मिसळून काम करत असतो, यूट्यूबच्या Video बनवतो, त्यामुळे मिळून मिसळून आम्ही काम करत असतो. छोटू कुमार, हाय छोटू कुमार. मला वाटतं छोटू कुमार बरेच दिवसांनी आमच्या लाईव्हला जॉईंट आहेत. छोटू कुमार, गाव में से कब आओगे छोटू कुमार? चला मित्रांनो, लाईक डन, धन्यवाद. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. छोटू कुमार, स्क्रीन पे डबल टॅप करके एक लाईक करो. धन्यवाद मित्रांनो. काय कर रहे हैं सर? कुछ नहीं, खाना बना रहे, थोड़ा देख लो, खाना चल रहा है छोटू कुमार. चला मित्रांनो, कमेंट करा. छोटू कुमार गांव से कब आओगे, थोड़ा कमेंट करके बताओ. चला धन्यवाद, लाईक डन निलेश सावंत दादा. मित्रांनो, एवढे लोक लाईव्हला जॉईंट आहेत, दहा लोक लाईव्हला जॉईंट आहेत, पण स्क्रीनवर डबल टॅप करून फक्त निलेश सावंत दादाने एकच केलंय. स्क्रीनवर डबल टॅप करा, एक लाईक करा. छोटू कुमार, स्क्रीन पे डबल टॅप करके एक लाईक करो. धन्यवाद मित्रांनो, लाईव्हला जॉईंट व्हा. आणि आपल्या यूट्यूबला जवळजवळ तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तुमच्या तुमच्या सपोर्टमुळे आमचे आज यूट्यूबला तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. धन्यवाद. चला कमेंट करा मित्रांनो, मस्त कमेंट करा. दोन लाईक केले कुणी, ते एक कोणी दुसऱ्याला पहिलं एक निलेश सावंत दादाने लाईक केलं आणि दुसरं लाईक कुणी केलं जरा कमेंट करून नक्की सांगा. दोन लाईक झाले, धन्यवाद. निलेश सावंत दादाने लाईक केलं आणि अजून एक कुणी लाईक केलंय और एक किसने लाईक किया वो थोड़ा कमेंट करके बताओ. चला मित्रांनो, लाईव्हला शेअर करा जरा पटकन. तर आपल्या इकडे झालेलं आहे, भात तर शिजून झालेलं आहे रेडी.
धूम सिद्धेश हाय दादा नमस्कार, लाईक केलं दादा, धन्यवाद. तिसरा लाईक मला वाटतं सिद्धेश दादाने केलं आहे, हंड्रेड पर्सेंट सांगू शकतो मी. तिसरा लाईक मला वाटतं सिद्धेश दादाने केलं वाटतं नाही, हंड्रेड पर्सेंट सांगतो मी, तिसरा लाईक सिद्धेश दादाने केलं आहे. जेवण झालं का दादा तुमचं? जेवण चालू आहे, पाहू शकता इकडे जेवण चालू आहे. कमेंट करा, लाईव्हला शेअर करा, लाईव्हला जरा शेअर करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा वरती. आणि आता अशा प्रकारे आपले भात झालेले आहे, मी डाळ बनवतोय मी. ताई कुठे गेल्या दादा? सिद्धे दादा ताई कुठे गेल्या तुम्ही, तुम्हाला माहीत आहे का? हा न नसेल माहिती, जॉबला गेले, आता येईल थोड्या वेळात. आपल्याला Video पण बनवायचे असतात, म्हटलं तोपर्यंत आपण जेवण बनवूया. चला धन्यवाद. पाऊस कमी आहे का मुंबईला दादा? काल भरपूर होता, आज जरा कमी आहे. काल तर मी स्टेशनवरनं दोन तीन स्टेशन चालत गेलो, ट्रेन बंद झाल्या. आज दिवसभरात जरा पाऊस कमी आहे, पण काल मी जवळजवळ अक्षरशः दोन तीन स्टेशन चालत गेलोय. सर्वांना विनंती आहे की जास्त पाऊस असेल तर कृपया बाहेर पडू नका, नाही तर माझ्यासारखं चालत यायला लागेल तुम्हाला. मी असतो, तुम्ही पण हसा, हसायला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. आपल्या लाईव्हला कोण जॉईन आहेत बघा, राकेश म्हात्रे साहेब मोठे युट्यूबर आहेत मित्रांनो. त्यांनी जवळजवळ एकट्या एकट्याने मेहनत करून मित्रांनो चॅनलवरती ग्रोथ केलं आहे. धन्यवाद राकेश साहेब दादा. आपण आता डाळ आणि भात बनवतोय, भात तर झालाय, डाळ शिजत टाकले. बायको गेली जॉबला, तोपर्यंत म्हटलं आपण डाळ भात बनवूया, ती आल्यावर भाजी बनवते. नमस्कार, ताई नाही आहे जॉबला आहे राकेश म्हात्रे साहेब, ती आले की डाळ बनवतो, मग आम्ही जेवतो, नंतर Video सुरुवात करतो. काल अडकले ट्रेन, आज सकाळी उशिरा आल्या मुंबईतून रत्ने दादा. हो बरोबर सिद्ध दादा, आज मुंबईला पाऊस कमी आहे, बरोबर राकेश म्हात्रे साहेब, आज मुंबईला पाऊस कमीच आहे. धन्यवाद राकेश साहेब, आमच्या लाईव्हला टाइम वेळेत वेळ काढून आमच्या लाईव्हला जॉईन झालेत, धन्यवाद.
राकेश म्हात्रे साहेब, तुमच्या Video बनवून झाले की नाही? मित्रांनो, आपल्या लाईव्हला राकेश म्हात्रे साहेब, राकेश म्हात्रे तीस असं यूट्यूब चॅनल आहे, जर त्यांना जाऊन सपोर्ट करा मित्रांनो. खूप मेहनत करतात, एकटे मित्र आहेत पण एकटे चॅनल त्यांनी ग्रोथ केलं आहे. चला मित्रांनो, लाईक करा. आज मुंबईला पाऊस भरपूर कमी आहे. काल मी राकेश साहेब मी जवळ अक्षरशः दोन तीन स्टेशन चालत गेलो, कारण ट्रेन बंद झाल्या, घरी यायचा प्रॉब्लेम झाला म्हणून म्हटलं चालत जाऊया. तर दीड दोन तास मी चालत आलो घरी. चला राकेश म्हात्रे साहेब, जेवण झालं का तुमचं? कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, वरती सबस्क्राईबचं बटन असेल. चला तर लाईव्हला जरा शेअर करा. आणि कोण कोण लाईव्ह आमच्या जॉईंट आहेत त्याला कमेंट करून नक्की सांगा. चला मित्रांनो कमेंट करा. चला तर लाईव्ह एंड करूया, कारण काय इकडं मी बोलण्यात बोलण्यात मी काय करतो मला काही समजत नाही आहे. चला भेटूया नंतर लाईव्हमध्ये साडेदहा अकरा वाजता. Bye bye.